Indian Premier League I P L एका cricket क्रांतीची गाथा. नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, आज आपण अशा एका स्पर्धेबद्दल बोलणार आहोत ज्याने भारतीय cricket च नाही तर जागतिक cricket चा चेहरामोहरा बदलून टाकला. होय, मी बोलतोय इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच आपल्या लाडक्या I P एलबद्दल. पण कधी विचार केलाय का, ही स्पर्धा जन्माला कशी आली? काय होती यामागची कल्पना? चला, आज आपण याच cricket क्रांतीच्या सुरुवातीची गाथा पाहूया. cricket मधील एक क्रांती. दोन हजारच्या दशकाच्या मध्यापर्यंत भारतात cricket केवळ एक खेळ राहिला नव्हता, तो धर्म बनला होता. पारंपरिक टेस्ट cricket आणि वन डे सामन्यांच्या पलीकडे प्रेक्षकांना काहीतरी नवीन, जलद आणि अधिक रोमांचक अनुभवायचं होतं. याच काळात परदेशात खासगी टीव्ही लीग्स हळूहळू लोकप्रिय होत होत्या. याच मागणीला प्रतिसाद म्हणून झी एंटरटेनमेंट एंटरप्रायझेसने Zee Entertainment Enterprises Indian Cricket League I C L नावाच्या एका खासगी टीव्ही लीगची घोषणा केली. मात्र ही स्पर्धा भारतीय cricket नियामक मंडळाच्या बीसीसीआय परवानगीशिवाय सुरू होणार होती. यामुळे भारतीय cricket मध्ये एक नवा अध्याय सुरू झाला, जो पुढे अनेक बदलांना कारणीभूत ठरला. I P L cricket मधील क्रांतीची नांदी. I C L Indian cricket लीगमुळे B C C I भारतीय cricket नियामक मंडळ समोर एक मोठं आव्हान उभं राहिलं. त्यांना हे कळून चुकलं की cricket ला नव्या युगात घेऊन जायचं असेल तर काहीतरी मोठं आणि धाडसी पाऊल उचलण्याची गरज आहे. याच निर्णायक क्षणी ललित मोदी यांच्या दूरदृष्टीने आणि बीसीसीआयच्या कणखर नेतृत्वाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला. तेरा सप्टेंबर दोन हजार सात रोजी भारतीय संघाने टी वीस विश्वचषक जिंकल्यानंतर अवघ्या काही दिवसांतच बीसीसीआयने अधिकृतपणे इंडियन प्रीमियर लीग I P एलची घोषणा केली. या घोषणेने संपूर्ण cricket विश्वात एकच खळबळ उडवून दिली. I P एलची संकल्पना अमेरिकेतील यशस्वी लीग्स जसे की N B A, National Basketball Association आणि N F L National Football League यांच्यापासून प्रेरित होती. यामध्ये अनेक वैशिष्ट्यांचा समावेश होता. शहरांवर आधारित संघ, यामुळे स्थानिक प्रेक्षकांना आपल्या शहराच्या संघाला पाठिंबा देण्याची संधी मिळाली. फ्रँचायझी मॉडेल, यामुळे कॉर्पोरेट जगताला cricket मध्ये गुंतवणूक करण्याची आणि संघाची मालकी घेण्याची संधी मिळाली. खेळाडूंचा लिलाव ऑक्शन, खेळाडूंना त्यांच्या कौशल्यानुसार मोठी आर्थिक संधी मिळाली आणि लिलाव प्रक्रिया प्रचंड रोमांचक बनली. ग्लॅमर cricket ला मनोरंजनाची जोड देत सेलिब्रिटी, संगीत आणि भव्य सोहळ्यांचा यात समावेश करण्यात आला, ज्यामुळे I P L केवळ एक स्पर्धा न राहता एक भव्य मनोरंजन कार्यक्रम बनला. I P एलच्या या अभिनव स्वरूपामुळे cricket चा चेहरा कायमचा बदलून गेला आणि ते केवळ एक खेळ न राहता एक जागतिक मनोरंजनाचा आणि आर्थिक उलाढालीचा महत्त्वाचा स्रोत बनला. I P L Indian Premier लीगने दोन हजार आठमध्ये भारतात टीव्हीस cricket ला प्रचंड लोकप्रिय केले. या लीगच्या पहिल्या हंगामासाठी आठ शहरांवर आधारित संघांची घोषणा करण्यात आली होती. Mumbai Indians, Chennai Super Kings, Kolkata Knight Riders, Royal Challengers Bangalore, Delhi Daredevils, जो आता दिल्ली कॅपिटल्स म्हणून ओळखला जातो, Rajasthan Royals, Kings Eleven Punjab, जो आता पंजाब किंग्ज म्हणून ओळखला जातो, डेक्कन चार्जर्स, जो आता सनरायझर्स हैदराबाद म्हणून ओळखला जातो.
या संघांची एकूण सातशे तेवीस दशलक्ष डॉलर्सना विक्री झाली, ज्यामुळे I P एलची मोठी आर्थिक क्षमता दिसून येते. त्यानंतर खेळाडूंचा पहिला भव्य लिलाव ऑक्शन पार पडला. यात जगभरातील अनेक दिग्गज खेळाडूंना बोली लावून संघात सामील करून घेण्यात आले, ज्यामुळे प्रत्येक संघाला स्वतःची एक वेगळी ओळख मिळाली. या लिलावामुळे चाहते आपल्या शहराच्या संघाला पाठिंबा देण्यासाठी सज्ज झाले आणि I P एलने क्रिकेटच्या जगात एक नवा आणि रोमांचक अध्याय सुरू केला. अठरा एप्रिल दोन हजार आठ रोजी बेंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आरसीबी आणि कोलकाता नाईट रायडर्स के के आर यांच्यात पहिला ऐतिहासिक I P L सामना खेळला गेला. या सामन्यात ब्रेंडन मॅक्युलमने एकशे अठ्ठेचाळीस धावांची अविस्मरणीय खेळी खेळली आणि I P एलच्या धडाकेबाज सुरुवातीची नांदी दिली. या दिवसानंतर भारतीय क्रिकेटमध्ये एक नवा अध्याय सुरू झाला. I P एलने केवळ खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ दिलं नाही, तर आर्थिकदृष्ट्याही क्रिकेटला खूप मजबूत केलं. तरुण खेळाडूंना मोठ्या आंतरराष्ट्रीय खेळाडूंसोबत खेळायला मिळालं, ज्यामुळे त्यांची कौशल्ये अधिक विकसित झाली आणि भारतीय क्रिकेटला अनेक प्रतिभावान खेळाडू मिळाले. आज Indian premier league I P L ही खऱ्या अर्थाने जगातील सर्वात मोठी आणि श्रीमंत टीव्हीस लीग बनली आहे. दरवर्षी कोट्यवधी चाहते या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहतात, कारण यात क्रिकेटचा थरार आणि मनोरंजनाचा अनोखा संगम पाहायला मिळतो. ही होती इंडियन प्रीमियर लीग I P एलच्या सुरुवातीची कथा. एका धाडसी कल्पनेतून जन्माला आलेली ही स्पर्धा आज जागतिक क्रिकेटचा एक अविभाज्य भाग बनली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्या आवडत्या I P L संघाचे नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अशाच cricket आणि खेळाच्या अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओंचे अपडेट्स मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.